पत्रकाराच्या पुस्तकावर बोलण्याला पत्रकारांना संधी देणं हे सुद्धा माझ्यासाठी एक खूप योगायोग महत्वाचा भाग वाटतो. यातून बसवराजजींना दोन गोष्टी सूचित करायच्या असावेत की तुम्ही पण पत्रकार म्हणून नुसतं बातम्या नका करू, काहीतरी लिखाण पण करा, असं आम्हालाही त्यांना सुचवायचं असेल आणि त्याचा मी नक्कीच विचार करेन. आणि एक आनंदाने म्हणजे आणखी एक आवर्जून सांगावं वाटतं, त्या मध्यवर्ती लोकांच्या सभागृहामध्ये बसवण्णा चर्चिले जातात, हा खूप महत्वाचा भाग आहे आणि हे या अर्थानं सुद्धा मला या कार्यक्रमाचं औचित्य फार महत्वाचं वाटतं. तथागत गौतम बुद्धांनी राजा मंडुकाच्या निमित्ताने एक पंचसूत्री मांडली होती, ज्याचा सार बसवेश्वरांच्या वचनांमध्ये आणि एकूण समग्र जीवनामध्ये किंवा त्यांच्या अनुभव मंडपातून सुद्धा आपल्याला दिसतोय. तात्पर्य काय की श्रमाला जर प्रतिष्ठा दिला, श्रम करणाऱ्याला प्रतिष्ठा दिला तर त्या श्रमाने जग जिंकता येतं, जगामध्ये सुजलाम सुफलाम होता येतं. आणि भारत जर खरंच महासत्ता व्हायचं असेल तर इथल्या प्रत्येक जाती धर्मातल्या श्रम करणाऱ्या माणसाला सगळ्यात पहिले प्रतिष्ठा दिली पाहिजे, जी होताना दिसत नाही. हे मला या निमित्ताने सांगावं असं वाटतं. मग आता हाच मुद्दा तथागत गौतम बुद्धांच्या सार घेऊन आपण जर बघितलं तर बसवेश्वर काय म्हणतात, कायकवे कैलास, श्रम हेच कैलास आहे, श्रम हीच देवाची पूजा आहे. जे सावतामाळी आपल्याकडे म्हणतात कांदा मुळा भाजी अवघी विटाई माझी. मगाशी लोकायतांच्या टीमने एक चांगला अभंग सादर केला, जे बागुलांचं हे केलं कविता, तर तुकोबांचा एक अभंग आहे, उच्च नीच काही नेने भगवंती तिष्ठे भाव भक्ती देखोनिया, सज्जन कसाया विकू लागे मांस मळासाव त्याशी खुरपू लागे, चर्म रंगू लागे रोहिदासा संगे कबीराच्या मागे शैली. म्हणजे इथे चर्म रंगू लागणं असेल, मांस विकणं असेल, हे सगळं सुद्धा एक श्रम आहे, त्या श्रमाला सुद्धा मोल आहे. हे स्वतः पांडुरंग आपल्या कृतीतून करतोय, हा विचार तुकोबा देतोय. म्हणजे साम्य लक्षात घ्या, म्हणजे बसवेश्वरांच्या विचाराचे पाईक जर आपण जर म्हटलं तर वारकरी संप्रदाय हा खरा बसवेश्वरांचा विचाराचा पाईक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण त्याचं जर पार्श्वभूमी जर बघितली तर नामदेवांचं मंगळवेढ्यातलं असणं आणि बसवेश्वराचं मंगळवेढ्याशी नातं असणं आणि नामदेवांच्या आणि तुकोबांच्या अभंगामध्ये विठोबाचा बसवंत केला असा उल्लेख असणं हा साधर्म्य आपण समजून घेतला पाहिजे. म्हणून मला सांगायचं असं आहे की ही जी भक्ती परंपरा आहे, ही जी लिंगायत परंपरा आहे, ही समतेची, न्यायाची, माणुसकीची आणि खऱ्या अर्थानं मानवतेची आहे. जी मला बसवेश्वराचं खूप महत्वाचं म्हणजे सगळ्यात महत्वाचं मला काय आवडलेली गोष्ट आहे की ते इष्टलिंग, म्हणजे त्या काळातल्या शोषणाचं सगळ्यात मुख्य केंद्र कुठं आहे तर देवालय.
देवालयातला पुजारी, देवालयात येणारा माणूस आणि हे जे शोषणाचं सगळ्यात महत्वाचं केंद्र मंदिर आहे आणि ते मंदिर उद्ध्वस्त केलं पाहिजे आणि आपल्यातला देव शोधला पाहिजे, हे जे काही चिंतन बसवेश्वरांनी आपल्या सगळ्या समग्र चिंतनात करून ठेवलंय आणि इष्टलिंगाचा जो मॉडेल आपल्याला दिलाय, म्हणजे बसवेश्वर या अर्थाने सर्व श्रेष्ठ ठरतात की ते केवळ टीका करून थांबत नाहीत किंवा उपदेश करून थांबत नाहीत, तर ते पर्याय देतात. त्या अर्थाने खऱ्या अर्थाने कृतिशील क्रांतिकारक या पटडीमधल्या सर्वोच्च स्थानी बसवेश्वर होतात. ते काय म्हणतात, इष्टलिंगाची पूजा करा म्हणजे आपली आतली पूजा करा. आता हेच वारसा जर आपण वारकरी संप्रदायामध्ये धरलं ना सर, तर त्याच्यामध्ये असं म्हणतात की देव आहे अशी वदवावी वाणी, नाही असे मनी जाणावा. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जापुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. म्हणजे काय, हेच आहे ना श्रम प्रतिष्ठा आणि प्रत्येक माणसात देव शोधणं आणि मंदिरापेक्षा वाळवंटात देव आहे म्हणणं, तुमच्या आमच्यात देव आहे म्हणणं, हे जी काही बसवेश्वरांची जी काही परंपरा आहे ती ह्या सगळ्या संप्रदायाने पुढे नेलेली आहे. दुर्दैवाने मधल्या काळात एक काही घटना घडल्या आणि काही अजाणतेपणी जाणतेपणी की वारकरी संप्रदाय आणि लिंगायत हे परस्पर विरोधी आहेत आणि वारकरी हे प्रतिक्रांतिकारक आहेत असंही काही तत्व त्यांनी मांडणी केली. पण हे ठीक आहे, त्याच्या त्याच्या लॉजिकनुसार ठीक आहे, पण आपण हे बघत असताना या हे कसे कॉम्प्लिमेंटरी पुढे जात आहेत आणि खऱ्या अर्थानं मानवतेचा विचार कसा पुढे नेतात आणि हे सांगण्याच्या दृष्टीनं, श्रमप्रतिष्ठा देण्याच्या दृष्टीनं, माणसात देव शोधायला सांगण्याच्या दृष्टीनं आणि तुम्हा आम्हाला माणुसकीचे धडे देण्यासाठी आणि श्रमाला प्रतिष्ठा देण्यासाठी, कायकाला महत्व देण्यासाठी जे काही तत्वज्ञान बसवेश्वर आपल्या विचारामध्ये सांगतात आणि या सगळं समग्र या सगळं ह्याच्यामध्ये म्हणजे देवालय सोडून, मंदिरं सोडून माणसात देव शोधण्याचं सांगणं असेल, हे संपूर्ण अतिशय खूप समर्पक पद्धतीने खूप छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये आणि अगदी कमी शब्दामध्ये कमी पृष्ठसंख्येमध्ये अतिशय व्यापक सार या लेखकांनी मांडलेला आहे. एक पत्रकार काय मांडू शकतो हे त्यांनी सूचित केलेलं आहे. मी आणखी याच्यात असं म्हणेन की याच्या पुढे जाऊन थोडंसं आणखी भाषांतराचा अधिकार वापरून पाटील सरांनी आणखी थोडंसं याच्यामध्ये ऍड केलं असतं आणखी बरं झालं असतं, अधिक व्यापक झालं असतं असं मला वाटते. कारण पाटील सरांना मी ओळखतोय चांगला, कारण ते बसव विचार ज्या पद्धतीने सांगू शकतात तो अधिकार त्यांनी घ्यायला हवा होता. पण असो, एकूण पुस्तक खूप छान झाले. बसवण्णा तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. मला पहिल्यांदा बसवण्णा गिरीश कर्नाडांच्या तलेडंद या नाटकातून कळले आणि नंतर समग्र साहित्य वाचता आलं मला. तर हेच आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि तुम्ही आम्ही आपण हा विचार पुढे घेऊन जाऊयात. आणि मला बोलण्याची संधी दिली, मी अधिक वेळ न घेता थांबतो. धन्यवाद.
कार्यक्रमामध्ये मला सुरुवातीपासून बसवराज कंजे सरांनी जी आचारसंहिता घालून दिलेली आहे, आतापर्यंत मी त्यांना खूप मवाळ शांत असं मानत होतो, पण सुरुवातीपासून स्पष्ट वक्तेपणाने त्यांनी खूप सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे मी मोबाईलचं टायमरच लावलेलं आहे आणि तेवढ्या वेळातच बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. महात्मा गांधींना जगभरातनं लोक भेटायला यायचे, तर त्यांची अपॉइंटमेंट 3 मिनिटाची असायची आणि जगभरातनं माणसं यायची आणि भेटून झाल्यानंतर लोक विचारायची काय तुमची प्रतिक्रिया आहे. तर ती व्यक्ती असं म्हणायची की गांधीजींनी 1.5 मिनिटं माझं ऐकलं आणि 1.5 मिनिटानंतर त्यांनी उत्तर दिलं आणि त्या 3 मिनिटाच्या काळात मला असं वाटलं की या माणसाचा जन्म फक्त माझं ऐकण्यासाठी झालेला आहे. इतकं वेळेचं महत्व गांधीजींनी ओळखलं, त्या काळातल्या सगळ्या महामानवांनी ओळखलं आणि त्यामुळे ते आज आपल्याला अत्यंत अवघड वाटणारी गोष्ट करू शकले, ते लोकांना एकत्र आणणं. आणि कुठलाही सोशल मीडिया नसताना बसवण्णांनी आणि सगळ्या महामानवांनी जे काय काम करून ठेवलेलं आहे आणि जे संविधानाच्या स्वरूपामध्ये आपल्याला कायदा म्हणून मिळालेला आहे, म्हणजे संविधान, भारताचं संविधान हे जगातलं सगळ्यात क्रांतिकारक, परिवर्तनवादी, प्रागतिक अशा सर्व अर्थांनी जगातलं एक प्रेरणादायी संविधान आहे. कारण जगभरातल्या अनेक देशांमध्ये संविधानं आहेत, पण त्या देशांमध्ये आंबेडकर होऊन गेले नाहीत, तिथे महात्मा फुले नव्हते, तिथे बसवण्णा नव्हते. आणि ही महामानवांची जी दीर्घ परंपरा आपल्या देशाला लाभली, त्यामुळे प्रसिद्ध संविधान अभ्यासक डॉक्टर उल्हास बापट नेहमी त्यांच्या व्याख्यानात सांगतात की भारत हा एकमेव असा देश आहे ज्याने एका संविधानाखाली 76 वर्ष पूर्ण केलेली आहेत. जगभरात ज्या ज्या देशांमध्ये लोकशाही आली तिथे काही काळानंतर परत लष्करशाही, हुकुमशाही आली, लोकशाही टिकू शकलेली नाही. लोकशाही हा जगातला अपवाद आहे. जगात सर्वच देशांमध्ये लोकशाही नाही. आपण लोकशाहीत राहतो त्यामुळे आपल्याला असं वाटतं की जगात सगळीकडे असंच वातावरण असतं, असं अजिबातच नसतं. भारतामध्ये हे सगळं टिकलं याचं कारण भारतीय संस्कृतीमधली जी समतावादी परंपरा आहे, या समतावादी परंपरेने 5000 वर्ष ज्या विचारांचं सिंचन केलं त्याचं अधिकृत कायदा म्हणून संविधान आपलं तयार झालेलं आहे. आणि हे 3 वर्ष आपण जसं या सभागृहामध्ये बसलेलो आहोत तसं हे 3 वर्ष जुन्या संसदेमध्ये, ज्याला आता संविधान भवन म्हटलं जातं, तिथल्या सेंट्रल हॉलमध्ये 3 वर्ष लिहिलं गेलं. रेकॉर्ड्स असं सांगतात की तिथे 300 लोक होते संविधान सभेचे, जे हे सगळं मांडत होते, बोलत होते, त्याचं सगळं अंतिम रूप बाबासाहेब करत होते. आणि जसं आता आपण लोकसभा आणि राज्यसभेमध्ये काही लोकांना पास मिळाला तर ते प्रेक्षक गॅलरीमध्ये बसू शकतात, तर या 3 वर्षांमध्ये जवळपास 50,000 लोक गॅलरीमध्ये बसून संविधान तयार होताना बघत होते. त्याचबरोबर आत्ता जसं कुठलाही कायदा होत असताना विचारलं जातं की तुमच्या काय सूचना आहे, हरकती आहेत, तर संविधान निर्माण होताना तुम्ही आवर्जून वारे सरांचं पुस्तक वाचा, आपले भविष्य भारतीय संविधान. संविधानाच्या प्रत्येक महत्वाच्या पुस्तकामध्ये दिलेलं असतं. 7,000हून अधिक लोकांनी लेखी सूचना दिल्या की मला माझ्या देशाचं संविधान कसं हवंय. त्याच्यापैकी 2,500 पेक्षा जास्त सूचना या प्रत्यक्ष संविधान सभेने स्वीकारल्या. आणि या सगळ्या लोकांचा संविधान निर्मितीमध्ये सहभाग आहे. आणि ज्यांचा प्रत्यक्ष आपल्याला सहभाग दिसत नाही त्यांचं 5000 वर्षांचं विचारांचं सिंचन आहे. त्यामध्ये बसवण्णा आहे, त्यामध्ये वारकरी संप्रदाय आहे. आणि आज आपण क्रांतीबद्दल बोलतो आहोत. इथेच 4 मिनिटं झाली माझी, त्यामुळे मी शेवटी असं सांगेन की क्रांती या शब्दाचा मी युवक क्रांती दलाच्या चळवळीमध्ये अर्थ हा शिकलो की समाजामध्ये दाभोळकर, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर एकदा एका शिबिरात त्यांनी आम्हाला सांगितलं की सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठा याचं समन्यायी वाटप म्हणजे क्रांती. आणि प्रत्येकाला या देशामध्ये जी वर्चस्ववादी संस्कृती होती त्यांनी सत्ता नाकारली, संपत्ती तर नाकारलीच, प्रतिष्ठाही नाकारली. आणि ही सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठा पहिल्या दिवसापासून देण्याचं काम भारताच्या संविधानाने केलं, जे अमेरिकेत आणि इंग्लंडमध्ये झालं नाही. 150-200 वर्ष लागली त्यांना. इथल्या महिलांना, इथल्या तृतीयपंथीयांना, सर्व लिंगाच्या लोकांना, सर्व धर्माच्या लोकांना मतदानाचा अधिकार भारतामध्ये पहिल्या दिवसापासून मिळाला. तर ही क्रांतीच्या, ज्यांना कोणाला असं वाटतं की या देशामध्ये क्रांती व्हावी, त्यासाठी दोन गोष्टी आवश्यक असतात. एक म्हणजे समाजामध्ये प्रचंड अस्वस्थता असावी लागते की खूपच वाईट घडतंय आणि आता आपल्याला एकत्र येऊन क्रांतिकारक काहीतरी करावं लागेल, त्याला म्हणतात ऑब्जेक्टिव्ह कंडिशन. आणि दुसरी गोष्ट लागते की हे सगळं घडवून आणण्यासाठी लोक आपोआप क्रांतिकारक प्रक्रियेत सहभागी होत नाहीत. क्रांती करण्यासाठी एक संघटना लागते, एक संघटित शक्ती लागते. समाजातला 90% प्रवाह जो आहे तो जगण्याच्या संघर्षात असतो. तो तुम्ही त्यांना विचारलं काय वाटतं तुम्हाला बिहारमध्ये कोण निवडून येईल, त्यांना त्यांच्या रोजगाराचा प्रश्न असतो, त्यांना त्यांच्या जगण्याचा प्रश्न असतो. त्यांना वारा ज्या दिशेने वाहील त्याचा प्रभाव त्यांच्यावर पडतो. आणि म्हणून ज्यांना कोणाला असं वाटतं की समाजामध्ये बदल घडवावा, त्यांनी संघटित प्रयत्न केल्याशिवाय क्रांती घडत नाही. आणि मला असं वाटतं की क्रांती घडण्यासाठी ज्या संघटित शक्ती असाव्या लागतात याचं एक डेमॉन्स्ट्रेशन आज या सभागृहामध्ये मला दिसतं आहे. वचन अकादमी असेल, लोकायत असेल, भारत जोडो अभियान असेल, संविधान प्रचारक लोकचळवळ असेल, SM Joshi socialist foundation असतील, या संस्था संघटना ज्या पद्धतीने काम करतायत, हे जर सगळं एकत्र आलं आणि याच्यातनं एक जर समन्वयातनं, संवादातनं शक्ती निर्माण झाली, तर जो माझा शेवटचा मुद्दा आहे की अनेकांना असं वाटतं की आता आपल्याला काही करता येणार नाही, आता सगळंच आपल्या हातातनं निघून गेलंय, काही होऊ शकत नाही. तर आपल्याला काहीच होणार नाही असं वाटणं हा सुद्धा आजच्या प्रचार तंत्राचा एक भाग आहे. तुम्ही तुमची लढाई सोडून द्यावी यासाठी प्रस्थापित व्यवस्था सतत तुम्हाला पंक्चर करण्याचं काम करते. आणि आपल्याला पंक्चर व्हायचं नसेल तर आपल्याला कोण रस्त्यावर आणू शकतं, कोण योग्य ठिकाणी आणू शकतं, त्याचं सगळ्यात महत्वाचं माध्यम ते म्हणजे पुस्तक, ते म्हणजे विचार. आणि ज्यांना कोणाला आजच्या निराशाजनक वाटणाऱ्या परिस्थितीतनं बाहेर यायचं असेल त्यांना मी हे नम्रपणे सांगतो, आपण जर संविधान निर्मितीचा अभ्यास केला, आज ज्या पद्धतीच्या विद्वेषाचा, हिंसेचा, क्रौर्याचा आपण सामना करतो आहोत, त्याहून अधिक क्रौर्याचा, हिंसेचा, विद्वेषाचा सामना करत करत संविधान तयार झालेलं आहे. संविधान ज्या 3 वर्षांमध्ये तयार झालं त्या काळामध्ये देशामध्ये प्रचंड दंगली झालेल्या आहेत, लाखो माणसं मेलेली आहेत, विस्थापन झालेली आहेत, सामूहिक बलात्कार झालेले आहेत आणि लोकांमध्ये एक प्रकारचं विद्वेषाचं विष पसरवण्याचा प्रयत्न 3ही वर्ष झालेली आहेत. पण त्या सगळ्यातनं तावून सलाखून आपलं संविधान तयार झालेलं आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला असं वाटतं की बदल घडू शकतो का नाही घडू शकत, तर त्यांच्यासाठी भारतीय संस्कृतीतली 5000 वर्षांची जी परंपरा आहे त्यामध्ये क्रांती आणि प्रतिक्रांतीचा एकमेकांशी सामना होतो. क्रांतीचा विजय हा निश्चित होत असतो, मात्र तो आपोआप होत नाही. त्यासाठी संघटित शक्ती निर्माण होणं आवश्यक आहे आणि त्याचं काम ज्या पद्धतीने वचन अकादमी आणि या सगळ्या संस्था करतायत हे सगळं एकत्र आलं पाहिजे. याच्यातनं एक प्रभावी जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे आणि इतिहास घडला पाहिजे. यासाठी माझं योगदान एक कार्यकर्ता म्हणून मी या प्रक्रियेमध्ये देण्याचा नक्की प्रयत्न करीन, हे आश्वासन देतो आणि तिथे थांबतो. धन्यवाद.
मैं अपने आप को बहुत भाग्यवान समझता हूँ. तो एक बहुत ही ऐतिहासिक पुस्तक, वो इसके लिए मैं कहना चाहूंगा ऐतिहासिक पुस्तक ये रमजान अली दरगाह एक मुस्लिम साहित्यिक और बसवेश्वर अन्ना पर वो अपने विचार व्यक्त करते हैं, तो मुझे लगता है कि एक बहुत ही बड़ी बात है हमारे समाज के लिए. और इस पुस्तक प्रकाशन में मुझे यहाँ पर बुलाया गया, मैं आयोजक का दिल से धन्यवाद देता हूँ. कल रमजान दरगाह के संबंध में थोड़ा मैंने कुछ नेट के ऊपर देख रहा था, मालूमात दे रहा था, तो बहुत सारी किताबें उन्होंने जीवन में उन्होंने लिखी, कई सारे साहित्य उन्होंने लिखा और बहुत सारे उनको प्राप्त भी हुआ, बहुत सारी उनको पुरस्कार भी मिले. ये बहुत खुशी की बात है कि एक मुस्लिम साहित्यिक होने के बावजूद उन्होंने बसवेश्वर अन्ना के ऊपर एक जो वचन नामे जो उनके है, बहुत अच्छी अच्छी जो वचन नामे जो बताए गए तो उनको कोट करने का काम. अभी जिन्होंने प्रस्तावना किया वो बता रहे थे कि जागतिक रूप के ऊपर इस विचार को किस तरह ले जाया जा सकता. तो मैं बैठे बैठे सोचा कि हमारे इधर मार्गदर्शक जो है हमारे सर जो है, इनके नेतृत्व में हम काम करते हैं, हमारे अनवर सर भी यहाँ पर आए. तो मैं इंशाअल्लाह कोशिश करूंगा हमारे संगठन के माध्यम से इस विचार को उर्दू में मुस्लिम समाज तक ले जाने का काम किया जाए. इसके लिए मैं जरूर प्रयत्न करूंगा, क्योंकि ये जो विचारधारा है, ये संतों की, महापुरुषों की विचारधारा जो है, इस विचारधारा को मुस्लिम समाज तक पहुंचाने का काम ये होना बहुत जरूरी है, क्योंकि हमने देखा कि समाज में जो है एक ऐसी विचार है जो उसके आगे सोचने को तैयार नहीं। मुस्लिम समाज में संतों की महापुरुष की विचारधारा समझने के लिए तैयार नहीं। तो ये कहीं ना कहीं मुझे लगता है कि आगे ले जाने का काम हम लोगों को करना पड़ेगा।
जातीय भेद मोडून काढणे, आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन देणे, समाज कल्याणचा मार्गदर्शक उपदेश करणे हे धाडस त्या काळामध्ये बसवेश्वरासारख्या थोर महामानवाने केले. त्यांच्या या क्रांतिकारी कार्यामुळे समाजाला नवी दिशा मिळाली. हा वारसा आपल्या सर्वांचा अभिमान आहे. तरीही त्यांच्या विचाराचा प्रसार अपेक्षे इतका झाला नाही ही खंत आजही जाणवते. म्हणूनच या पुस्तकाच्या माध्यमातून बसवेश्वरांच्या क्रांतिकारी विचाराचा परिचय महाराष्ट्रातील सर्व बंधू भगिनींना करून देण्याचे अत्यंत स्तुत्य कार्य या अकॅडमीने केले आहे. त्याबद्दल मी या संस्थेचे मनपूर्वक आभार मानतो.
जाती, धर्म, पंथ याच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून आम्ही एक आहोत हा विचार पोचवायचा असेल तर ज्या ज्या लोकांनी हा विचार मांडला त्या त्या लोकांच्या जयंती किंवा स्मृती दिनाचं निमित्त करून आपण ती पत्रकं काढली, ज्याच्यामध्ये मग हाच वारसा संतांकडनं, आमची एक छोटीशी पुस्तिका पण आहे, संत स्वराज्य आणि संविधान. तर संतांचा वारसा, संतांचे विचार जे त्याच्यानंतर शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचले आणि त्याच्यानंतर आमच्या बाबासाहेबांनी ते संविधानाच्या राज्यघटनेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवले. हे सगळे विचार त्या त्या लोकांच्या माध्यमातून पत्रकं घेऊन आणि हे कसे संविधानाशी जोडले गेलेले आहेत हे लोकांपर्यंत पोहोचवावेत. आणि म्हणून मग संत रविदासांची जयंती असेल, कारण आज आम्ही जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे, बाकी दलित सोडून बाकी कोणाचे नाहीत, अण्णाभाऊ साठे हे मांग समाजाचे, अशी एक विभागणी करून टाकली आहे. बसवण्णा लिंगायत समाजाचे, ही विभागणी करून टाकली आम्ही. पण ह्या लोकांनी कधी तसं काम केलं नाही ना. या लोकांनी जे काम केलं ते समाजातल्या सर्व तळागाळातल्या लोकांपर्यंत काम केलं, समाजातल्या प्रत्येक शेवटच्या व्यक्तींपर्यंत. मग ते संत असतील, गांधीजी असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लिखित स्वरूपात मांडलं ते समाजातला शेवटचा माणूस डोळ्यासमोर ठेवून मांडलं. किंवा गांधीजी जे सांगायचे की तुम्ही जे कृत्य करताय ते समाजात त्याचा परिणाम समाजातल्या शेवटच्या माणसावरती काय होणार आहे याचा विचार करा आणि मग ते कृत्य करा.
हे विचार ज्यांनी मांडले त्यांना आम्ही वेगवेगळ्या लोकांमध्ये विभागून टाकलं. आणि म्हणून मला ह्याची जाणीव होती आम्हाला की ज्या ज्या लोकांच्या जयंत्या किंवा स्मृतिदिन येतील त्या त्या वेळेला त्यांचे विचार सगळ्या लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. आणि त्या व्यतिरिक्त अशी आणखीन एक दुःखद जाणीव होती की ते त्या विचारांच्या लोकांपर्यंतही पोहोचलेले नाहीत. ज्याचे आम्हाला अनुभव आले, मी त्याचे अनुभव व्यक्तिशः नावं घेऊन नमूद नाही करत आहे, पण मग आम्ही संत रविदास जयंतीला पत्र काढलं, त्याच्यामधनं रविदासांचे विचार आणि संविधान जोडलं. बसवण्णांच्या जयंतीला पत्र काढलं एप्रिलमध्ये. या देशामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये कोट्याधीश अब्जाधीशांची संख्या 10 पटींनी वाढली. पण आमचं संविधान पण सांगतं, बसवण्णांनी पण सांगितलं, जे ज्याच्या गरजेचं असेल ते घ्या आणि उरलेलं सामाजिक कामासाठी वापरा. हे सगळे विचार आम्ही समाजातनं पुसून टाकलेले आहेत, त्यांना देवत्व बहाल केलंय. किंबहुना मी असं म्हणेन की लिंगायत धर्माच्या लोकांनी सुद्धा काही जणांनी बसवण्णांचे विचार सोडून फक्त लिंगायत धर्म स्वीकारले. लिंगायत धर्म स्वीकारणं म्हणजे काय, तर बसवण्णांचे विचार स्वीकारणं ना. ते सोडून लिंगायत धर्माचे म्हणून आम्ही जर असे वावरणार असेल तर आपल्याला कुठपर्यंत जाऊन लोकांचं प्रबोधन करायला लागेल, कुठपर्यंत जाऊन हा प्रवाह नदीसारखा वाहत राहिला पाहिजे, तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. मग तो अशा कार्यक्रमांमधनं असेल. ह्या पुस्तकाचं खूपच सुंदर आणि सगळे वचननामे त्यांनी थोडक्यात मांडलेले आहेत. फक्त मला जी माझी खंत होती, जी मी त्यांच्याशी पण बोलून दाखवली थोडीशी, आणि जी खरं म्हणजे आपणही करू शकतो, आपण करायला हरकत नाही. थोडीशी भाषा जड आहे, थोडीशी अजून सोप्या शब्दामध्ये जर आपण ते लोकांपर्यंत पोहोचवू शकलो, कारण ज्यांना खूप जड भाषा वाचायचा कंटाळा येतो अशा लोकांसाठी थोडं सोपं करून सांगू, थोडं कल्चरल माध्यमातून सांगू, गाण्यांमधनं सांगू, अभंगांमधनं सांगू. या सगळ्या प्रकारांनी आपण एकत्रच आहोत, एकच बोलतोय, एकच काम करतोय. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आमचे जे पिंपरी चिंचवडला कार्यकर्ते काम करतात त्यांची आणि कंजेंची भेट झाली आणि आम्हाला खूप आनंद झाला की आम्ही पुणे शहरात जे काम करत होतो ते पसरलं ना, ते पिंपरी चिंचवड पर्यंत गेलं, ते आणखीन कुठे जाईल. त्यामुळे आपण सगळेजण एकच काम करतोय. बसवण्णांनी 12व्या शतकामध्ये कल्याण क्रांती केलेली आहे आणि तीच क्रांती डॉक्टर बाबासाहेबांनी, मी असं म्हणेन की राज्यघटनेच्या माध्यमातून ती भीमक्रांती म्हणून आपल्या समोर आणलेली आहे. ही कल्याण क्रांती आणि भीमक्रांती जेव्हा एकत्र येईल, जेव्हा ह्या सगळ्या विचारांचा प्रसार होईल, त्यावेळेला आपल्याला अपेक्षित, आपल्या स्वातंत्र्य लढ्यातल्या शहीदांना अपेक्षित असलेला देश आपल्याला डोळ्यासमोर दिसेल. सगळ्या परिवर्तनाच्या चळवळीतल्या माणसांचं हे एकच स्वप्न आहे की स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता, मानवी हक्क या सगळ्या गोष्टी प्रत्येकाला मिळाल्या पाहिजेत. आणि या सगळ्यांनी त्या जर मांडलेल्या असतील तर मी बसवेश्वरांच्या विचारांवरती जास्त न बोलता मला ते आजच्या स्वरूपामध्ये ते भले बसवेश्वरांचे विचार असतील किंवा संविधानाचे विचार असतील ते कसे पोचतील याच्याबद्दल आपण एकत्र येऊन पुढे गेलो तर आपल्याला अपेक्षित समाज निर्माण होईल.
समग्र बसव क्रांतीचा वचननामा या पुस्तकाचे मूळ लेखक कन्नड लेखक रमजान दर्गा आहेत आणि अनुवाद शिवानंद यांनी केलेला आहे. आज या छोट्याशा का होईना पण अत्यंत महत्वाच्या अशा पुस्तिकेचं प्रकाशन झालं असं मी सुरुवातीला जाहीर करतो. या पुस्तकाचं खरं म्हणजे अगदी 40 पानांचं पुस्तक आहे, 40 पानांचं पुस्तक आहे. एका बैठकीमध्ये हे वाचून होईल असं पुस्तक आहे. पण याला सुद्धा फार कौशल्य लागतं, कारण बसवण्णांचा विचार अगोदर आत्मसात करून घ्यायचा आहे तुम्हाला, बसवण्णा समजून घ्यायचे आहेत सगळे, आणि ते बसवण्णा तुम्हाला लोकांना सोप्या भाषेमध्ये समजून सांगायचे आहेत. तर अगदी पुस्तकाच्या ज्याला मुखपृष्ठ म्हणतो त्या मुखपृष्ठाचा जो पृष्ठ आहे 2 नंबरचं पान, त्याच्यामध्ये त्यांनी 13 मुद्द्यांमध्ये या सगळ्या पुस्तकाचं सार सांगितलेलं आहे. म्हणजे वाचकांचं काम अजून सोपं केलेलं आहे. त्याच्यामध्ये अगदी थोडक्यात जे मुद्दे आहेत त्यामध्ये जाती, वर्ण, वर्ग, लिंगभेद विहीन नव समाज निर्माण करणे. आता या एका वाक्यामधून आपल्याला सगळ्यांना लक्षात येऊ शकेल की आपल्याला ही वाटचाल कशी करायची आहे आणि बसवण्णांनी ती वाटचाल कशी केलेली आहे. खूप आनंदाची गोष्ट अशी आहे की या वचन अकादमीच्या निमित्तानं आपण सगळे समविचारी मित्र, समविचारी संघटना, समविचारी संस्था आपण एकत्र आलेले आहोत आणि ही एकीची मूठ जी आहे ना आपली, ही पुढच्या काळामध्ये अधिकाधिक आपल्याला मोठी करत जायचं आहे आणि अधिकाधिक घट्ट आवळत जायचं आहे. या निमित्तानं मला एवढंच बोलायचं होतं. धन्यवाद.